गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
प्रतिभा नगर येथील घराच्या खिडकीचे गज कापून घरफोडी करणाऱ्या चोरट्यास अटक. दोन वर्षापूर्वीचा घरफोडीचा गुन्हा उघड. प्रतिभा नगर कोल्हापूर येथील स्टेट बँक कॉलनी येथे श्री दिलीप गोपाळराव कदम, राहणार लक्ष्मीशंकर बंगला, हे आपल्या राहत्या घराला कुलूप लावून दिनांक सहा चार दोन हजार बावीस रोजी मुलीकडे राहण्यास गेले होते. कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरातील खिडकीचे गज कापून आत प्रवेश करून टीसेल कंपनीची त्रेचाळीस inch L E D T V व दोन घरगुती गॅस सिलेंडर टाक्या चोरून नेले. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यासह विरोधी गुन्ह्याचा वापर तपास करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आदेश दिले होते. या दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून नमूद गुन्ह्यांचे समांतर तपास चालू केला होता. पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहितीच्या आधारे माहिती मिळाली की प्रतिभा नगर येथील बंगल्याच्या खिडकीचे गज कापून झालेली चोरी माधवनगर येथील अभिजित कांबळे यांनी व त्याच्या एका साथीदाराने केली आहे. घरातून चोरलेला टी व्ही व गॅस टाक्या याच्या घरामध्ये ठेवलेले आहेत, अशी माहिती मिळाल्याने तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून अभिजित विकास कांबळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार माधवनगर, कनेरीवाडी, तालुका करवीर याला पकडून त्याच्या घरातील झडती घेऊन आरोपी त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदार राहुल देवकर, वय वर्ष बत्तीस, राहणार शिराळ, जिल्हा सांगली असे दोघांनी मिळून दोन वर्षापूर्वी प्रतिभानगर येथील बंद असलेल्या बंगल्याच्या खिडकीचे गज कापून चोरी केली असल्याची माहिती दिली. या मालाबाबतची माहिती घेतली असता सदरचा माल राजारामपुरी पोलीस ठाणे गुन्हा नंबर एकोणीस सत्त्याण्णव ऑब्लिक बावीस, चारशे चोपन्न ऑब्लिक चारशे सत्तावन्न ऑब्लिक तीनशे ऐंशी याप्रमाणे दाखल करण्यासाठी गुन्ह्याच्या चोरीस केला असल्याची खात्री झाली व आरोपीस जप्त केलेल्या मुद्देमालासह पुढील कारवाईकरता राजारामपुरी पोलीस ठाणे येथे हजर केलेले असून पुढील तपास पोलीस ठाणेकडून सुरू आहे. ही कामगिरी एल सी बीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, विशाल खराडे, प्रवीण पाटील, गजानन गुरव, गो योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती यांनी केली आहे.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.